नमस्कार, Shramika's kitchen and vlogsमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आता थंडीच्या दिवसामध्ये बघा तुरीच्या शेंगा येतात, तर आपण ओल्या तुरीच्या दाण्याची आमटी करणार आहोत. त्यासाठी आपण तुरीचे दाणे भाजून घेतलेले आहे. त्यात हिरवी मिरची, कराळ, कोथिंबीर आणि लसण असं सगळं कराळही भाजून घेतलेलं आहे आणि सगळं मिक्स केलेलं आहे. आता मिक्सरमधून पाणी टाकून ते काढून घ्यायचं, पण जास्त बारीक नाही काढायचं, आबडधोबडच काढायचं. आता आपण पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर. आता त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये मोहरीचे दाणे तडतडले की मग आपण जे मिक्सरमध्ये वाटलेलं सारण आहे ते टाकायचं. पण तेलामध्ये जर थोडीशी कोथिंबीर टाकली ना की त्याचा एक वेगळा फ्लेवर येतो आणि टेस्टी लागते. मग त्याच्यावर सारण टाकून हळद टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे तुरीचे दाणे काढतो ना त्यात परत पाणी टाकायचं. व्यवस्थित ते भांडे विसळून पाणी आमटीत मिक्स करायचे आणि मग मीठ टाकायचे. मीठ आपल्या चवीनुसार टाकायचे आणि आमटीला पाणी पण आपल्या अंदाजे टाकायचे. कोणाला घट्ट आवडते, कोणाला पातळ आवडते. या पद्धतीने जर आमटी केली तर खूप टेस्टी होते. हिरव्या मिरचीची आमटी खूप छान लागते, यासोबत भाकरी पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही आमटी करून बघा आणि कशी होते कशी नाही हे मला कमेंटमध्ये कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.